हॅलो नमस्कार, कसे आहात सगळे? तर I hope तुम्ही सगळे स्वस्थ मस्त आणि हॅपी असाल. तर स्वागत आहे तुमचं अजून एका आपल्या नवीन अशा व्लॉगमध्ये. तर आजच्या व्लॉगमध्ये ना मी तुम्हाला दाखवणार आहे की मी कटिंग एक छोट्या कटिंगपासून कशी झाडं माझी ग्रो केली आहेत किंवा कशी मी झाडं लावली आहेत माझ्या छोट्याशा गॅलरीमध्ये, तेच तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि माझं तुळशीचं रोपटंसुद्धा खराब झालं होतं, तर ते मला लावायचं होतं, तर ते सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करते. तर मला नर्सरीमध्ये जायचंच होतं तुळशीचं रोपटं आणायला, पण इथे बाहेर सोसायटीमध्ये फिरताना मला एक तुळशीचं छोटंसं रोपटं दिसलं, मग मी तेच तिथून उपटून आणलं आणि मग आता ते मी माझ्या तुळशी वृंदावनामध्ये लावते. ॲक्च्युली माझं तुळशीचं जे रोप होतं ना, तुळस होती, ती खूप मोठी आणि उंच झालेली आणि त्याला मंजेरीसुद्धा आलेल्या, पण त्याच्यावर माहीत नाही कसा रोग वगैरे असं पडलं आणि एकदम किडे पडल्यासारखं झालं. मग मी ते उपटून टाकलं आणि एक दिवस अशीच खाली ठेवलेली मी कुंडी माती भरून, त्याच्यामध्ये छोटे छोटे आल्या आहेत पण त्या अजून मोठ्या नाही झाल्या, त्यामुळे असं खाली वाटत होतं. तर बघा तुम्ही, जेव्हा माझी म्हणजे ही कुंडी होती तुळशीची, ती जेव्हा रोप नव्हतं, तुळ तुळस नव्हती त्याच्यामध्ये, तर कसं एकदम खाली खाली वाटत होतं आणि एका छो छोट्याशा अशा झाडाने तुळशीच्या पूर्ण वृंदावन किंवा जी कुंडी आहे ती एकदम भरगच्च दिसते आणि दिसायला सुद्धा खूप छान दिसते. त्याचप्रमाणे माझ्याकडे हे मटके होते. जेव्हा आपण घट वगैरे बस घट स्थापना करतो तेव्हा आपण असे घट घेऊन येतो किंवा हे मटके घेऊन येतो, तर तेच उरलेले मटके मी पाण्यामध्ये न सोडता किंवा फेकून न देता ते तसेच ठेवते आणि त्याच्यामध्ये असे छोटे छोटे जे झाडं असतात, वेली असतात, तर त्या त्याच्यामध्ये लावते. आता मी हे झाड ना एकदम बोटाच्या आकाराची कांडी घेऊन आले होते मी बाहेर गेलेली अनिशाला डोस देण्यासाठी अंगणवाडीमध्ये, तर तिथे दिसलेलं मला आणि मी तिथून तिथून येताना ना छोटंसं असं हातानेच तोडून त्याची फांदी आणली होती आणि ती फक्त अशी मातीमध्ये लावून दिलेली. तर तीच फांदी आहे ना, बघा तुम्ही किती मोठी झाली आहे. मला वाटलं पण नव्हतं ते म्हणजे जगेल, एवढी छोटी फांदी होती. फांदी पण नव्हती आणली मी, जस्ट फूल तोडलं होतं आणि फुलाच्या खाली एक थोडीशी कांडी होती, तर तीच मी लावलेली आणि वाटलं पण नव्हतं की जगेल, पण ते एवढं मोठं झालं झाड. आणि त्याच्या छोट्या छोट्या कांड्या करून ना मी सगळ्या माझ्या ज्या कुंड्या आहेत ना फुलांच्या त्याच्यामध्ये लावल्या होत्या आणि एक ह्या मटकामध्ये लावली होती. तर आता हे याला खूप फुलं येऊन गेली, याला खूप म जास्त फुलं यायची, एकदम भरगच्च दिसायचं. आणि आता सीझन बदललेला आहे, तर त्यामुळे हे पूर्ण म्हणजे याची वाढ जास्त झाली आहे आणि फुलं कमी यायला लागलेत. तर त्यामुळं मी आता याला ना याची कटिंग करते, म्हणजे याला प्रॉपर याची अजून छान वाढ होईल आणि फुलं जास्त येतील त्यामुळे, आणि नवीन नवीन ब्रांचेससुद्धा फुटतील याला. तर साधं सिंपल जिथे आपल्याला सुकलेलं पान किंवा पिवळ्या पडलेल्या ज्या का कांड्या आहेत त्या काढायच्या आणि पिंच करूनच काढायच्या, कैची वगैरे वापरायची गरज नाही आहे. आणि ज्या हिरव्या फुटलेल्या आहेत त्या ठेवायच्या आणि ज्या लांब लांब आपल्याला वाटते की सुकल्या आहेत किंवा त्याच्यामध्ये अजिबात जीवच नाही राहिला आहे तर अशा मी काढून टाकल्या. आणि ज्याच्यामध्ये मला थोडेसे फुलं दिसत होते किंवा थोडेसे असे ग्रीन ग्रीन पानं दिसत होते तर ते मी परत त्याच्यामध्ये तेवढी जागा कट करून त्याच्यामध्ये लावली आहे. आणि एक फांदीमध्ये बघा असं आपण डोळा असतो, म्हणजे जिथून नवीन ब्रांच उगवायला सुरुवात होते तिथूनच फांदी तोडून मग ती लावायची, म्हणजे त्याला नवीन पालवी फुटते. तर आता मी इथं लावले आहे माझं झाड आणि थोडंसं पाणी टाकते याला. आणि मी झाडं कधी पण ना संध्याकाळच्या किंवा सकाळच्या टायमिंगलाच लावते, म्हणजे तेव्हा जेव्हा ऊन नसेल ना तर तेव्हा, कारण झाडं जर उन्हामध्ये आपण नर्सरीमधून आणले किंवा कुठूनही कटिंग्स वगैरे त्या आपल्याला जर लावायच्या असतील तर त्या ना कधीही सकाळच्या किंवा संध्याकाळच्या वेळेस लावायच्या, म्हणजे जेव्हा कडक ऊन असेल तेव्हा, म्हणजे झाडं आपले लावल्या लावल्या सुकत नाहीत किंवा त्यांना आपल्या वातावरणामध्ये, घरच्या वातावरणामध्ये ॲडजस्ट व्हायला थोडासा टाईम लागतो. नर्सरीमधलं वातावरण वेगळं असतं, तर त्यामुळे आपल्या इथे जेव्हा आपण झाडं आणतो तेव्हा आणल्या आणल्या लगेच लावायचं नाही, एक दिवस त्याला आपल्या घरामध्ये ठेवून द्यायचं आणि मग दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी ते त्याचं रोप लावायचं आपल्या कुंडीमध्ये. आणि असंही मी अजून झाडं आणणार आहे नर्सरीमधून, मनी प्लांट किंवा जेड प्लांट अजूनही झाडं आणणार आहे, तर ते मी तुम्हाला कसे ग्रो करायचे तेही सांगेल. आणि मी ज्या कटिंग्सपासून जे आपण विकत गुलाबाची फुलं आणतो त्याच्यापासून मी गुलाबाचे झाडं ग्रो केलेत. आता हे गुलाबाचं झाड जे दिसतंय तुम्हाला माझ्या हाताजवळ, हे सुद्धा मी कटिंगपासूनच ग्रो केलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता ते किती उंच झालं आहे. आणि त्याला एक फूल पण आलं होतं आणि आता त्याच्या ब्रांचेस त्याला चांगल्या चांगल्या अशा फुटायला लागल्या आहेत लांब लांब. तर जे उरलेलं होतं ना माझं झाड हे, तर ते मी दुसऱ्या मटक्यामध्ये म्हणजे लावून घेते, म्हणजे जे छो चांगले चांगले पानं आहेत ते वायला नको जायला किंवा टाकू नको द्यायला, म्हणून अजून एक माझ्याकडे एक्स्ट्रा मटका होता आणि त्याच्यामध्ये मातीसुद्धा होती, तर त्याच्यामुळे मध्ये मी हे लावून दिले आणि पाणी टाकून याला ठेवून देणार. आता हे मटके ना मी याला कलरसुद्धा देणार आहे या मटक्यांना, तर ते मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवेल. मी तुम्हाला दाखवते माझे सगळं झाडं. तर आता ही लावलेली तुळस लावल्या लावल्याच एकदम छान अशी फु हिरवी दिसते आणि आता ही हळूहळू होईलच ग्रो. तर कसं दिसतंय माझं छोटंसं तुळशीचं वृंदावन तेही नक्की सांगा. आता हे आपण जे लावलेलं झाड तर ते त्याच्या कटिंग्स आता इथं जे दिसतंय तुम्हाला छोट्याशा कटिंग्स आहेत. आता ह्या दोन दिवसामध्येच याला छोटे छोटे पानं यायला सुरुवात होईल. आणि हे एक याला मी उद्या कलर करेल आणि छान छानपैकी याला डिझाईन करेल बाहेरून, म्हणजे अजूनही अट्रॅक्टिव्ह दिसेल. तर ही माझी छोटीशी कोरफड, हीही मी लावताना एकदम छोटंसं रोप लावलं होतं आणि त्याचं आता एवढं मोठं झालं आहे. आणि कधीही यूज करायचं असेल फेससाठी किंवा हेअरसाठी तर मी इथून तोडून घेते. आणि हा आहे गोकर्णीचा वेल, ज्याची मी फक्त एक शेंग आणली होती आणि ती शेंग याच्यामध्ये टाकून दिलेली, तर त्या बियापासून तो वेल तयार झाला. हे जे तुम्ही इथं गुलाब बघता हे मी नर्सरीमधून आणलं होतं आणि याला एवढे खूप जास्त फुलं येतात आणि त्याला वेळच्या वेळी कटिंग जर केली ना तर आपलं झाड जरी छोटं असेल ना तरी खूप जास्त फुलं येतात त्याला. आणि हे जे बघताय सेम मी जे आता मगाशी लावलेलं तेच झाड आहे हे. आणि हे सुद्धा चिनी चिनी गुलाबाचं झाड आहे, हे मी गावावरून येताना घेऊन आले होते. आणि याला रोज सकाळी एवढे जास्त फुलं येतात ना, बाहेरून जे बघतात ना गॅलरी येता जाता त्यांना एवढं भारी वाटतं. आणि मला सगळे म्हणजे सोसायटीमधले आमच्या म्हणतात की खूप छान वाटते आणि खूप छान गॅलरी दिसते या झाडामुळे, एकदम गुलाबाच्या फुलासारखं. आणि प्रत्येक गुलाबाचं झाड आहे ना त्याच्यामध्ये कलरफुल फुलं येतात, म्हणजे वा व्हाईट, रेड, ऑरेंज अशा प्रकारे. तर हे आहे ना हे गुलछडीचं रोपटं आहे, याला आमच्याकडे गुलछडी म्हणतात, बाकीकडे काय म्हणतात माहीत नाही. त्याला व्हाईट कलरचे फुलं येतात आणि पिंक कलरचे सुद्धा येतात. तर अशा प्रकारे आहे माझी छोटीशी गॅलरीमध्ये लावलेलं मी जे माझ्या फुलांचं झाडं आहेत किंवा माझ्या जी granary आहे माझ्या balcony मधली, तर ती मी तुमच्यासोबत शेअर केली आहे. कसा वाटला व्हिडिओ ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.